आता ही दुसरी बस गेली आहे तिकडं, पहिल्या दोन आणि आता ही तिसरी. तिच्या आईला नुसत्या बस तिकडे जाऊन कुठं जाते, तिच्या आईला काय कळलं इकडे यायची काय पद्धत बिद्धत आहे का नाही. मी थर्ड शिफ्ट करतो रे, मला माहिती कसं वाटतं, लय बेकार हाल होतात. त्यात शनिवार आणि आज रविवार, रविवार असून सुद्धा निम्मा रविवार हा झोपण्यातच जाणार आहे आज त्यांचा. बघा सोपं नसतंय या वाडीत काम करणं. त्यात ती काय मध्ये मध्ये तिच्या आईला पस्तीसची अगरबत्ती हो तिकडे एवढी गर्दी तर म्हातारं होतं ना, मला मग आलाच कशाला. अहो बाबा मला माहित असं आवाज येतोय का नाही येत काय माहित नाही मला, पण आता इथनं अजून वीस मिनिटं पुढे चालत. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज असं काही स्पेशल नाही, पण बऱ्यापैकी मला आज ना पुण्यात जायचं आहे. पुण्यात काय काम काढलं तर काय असं स्पेशल नाही आहे, बऱ्यापैकी आज पुण्यात माझं थोडीशी एका व्यक्तीला भेटायचं आहे आणि अजून एका भारी व्यक्तीला भेटायचं आहे. <clears throat> व्यक्तीला भेटण्याचं कारण असं आहे की खूप दिवस झालं ठरवत होतो जायचं जायचं जायचं, पण होत तर काय नव्हतं. आणि आज सकाळचे किती वाजले, सहा वाजले, सहा. आता इथनं रांजणगावातनं जाणार आहे पेमटेने तिकडं, पण आज रविवार असल्यामुळे बघा इकडं एक पण व्यक्ती दिसतोय का नाही, तर मोक्कार इकडं लॉटची लॉट चाललेलं असते पोरापोरींचं सकाळ सकाळ. आज रविवार असल्यामुळं कुणी नाही, आज निवांत झोपायचा दिवस आहे. पण आज आपण योग साधला, जाऊ म्हणलं. आता जातो गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढं कसं काय आता let's see, continue blog करा. आलो मंदिरात दर्शन करायला गणपती बाप्पाच्या, मग दर्शन करतो लवकर लवकर आणि जातो. उशीर झाला, साडेसहा इथंच वाजल्यात. दर्शन करू पटापटन जाऊ. कसं काय होतंय let's see. दिवसा सुरुवात बाप्पापासून झाल्यावर नेहमी चांगलं होतं असं म्हणतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दर्शन बिर्शन तर झालं आत्ताच जस्ट नाव. ते काय झालं, सीनमधनं आतमधनं थोडं पुढे गेलं गाभाऱ्यापर्यंत की मोबाईल अलाउड नाही असं म्हणतात. कशाचं काय आपल्यालाच अलाउड नाही, बाकी सगळ्यांना अलाउड असतो असं. तर काय नाही, आता दर्शन बिर्शन झालं एकदम भारी. दिवसाची सुरुवात तर बाप्पापासून झाली आहे. आता बघू इथनं जातो लवकर लवकर, तिथनं पेमटी पकडायची, कारण की नाही गेलं तर मग पेमटी जाईल. मग <clears throat> तरी पण लवकर जातो. आवाज थोडा इग्नोर करा, कारण की सर्दी झाली ना, त्यामुळे आवाज असा लय घाणजाम झाला आहे. बघा मगापासून मी इथं थांबलो असतो तर मग मला गणपती बाप्पाचं दर्शन बी करायला नसतं भेटलं. पण तसं काय नाही, मग अशी मी विचारलं तर तिच्या आईला नासकी एक धड सांगा ना, गेली नाही गेली, त्यामुळे मी लय जमलिंगमध्ये गेलतो. तरी म्हणलं जाऊन दे, गेली तर गेली, काय होतंय बघू. पहिले गणपती बाप्पाचं दर्शन करायला गेलो, मग कसं काय होतं इथं आलो, अजून बी बस आलेली नाही, त्यामुळं गेलो ते बरं झालं आणि माझी बस पण मिस झाली नाही. पण त्यावेळेस माझ्या मनात एकच गोष्ट चाललेली, जाऊ का नको, डोक्यात चाललंय जा, मनात चालले सॉरी डोक्यात चाललंय नको, मनात चाललंय जा. जरी वेळेस मनाचं किंवा डोक्याचं ऐकण्यापेक्षा स्वतःच्या मनाचं ऐका, त्यामुळं दरवेळेस निर्णय बरोबरच येतो, दरवेळेस चुकतं असं नसतंय. त्यामुळे पहिला अशा गोष्टी तुम्ही मनाचं ऐका जे तुम्हाला कळत नाहीये, बाबा खरंच होऊ शकेल का नाही होऊ शकेल, त्या ठिकाणी मनाचं ऐका, नक्कीच ती गोष्ट सक्सेस होते. हे लाईव्ह एक्सपिरियन्स माझा सांगतोय. ही बघा पोरांची तोंड थर्डशिफ्ट करून आलेली कशी रे बिचारी. थर्डशिफ्ट करून आलेल्या पोरांचे तोंड बघितले ना, तिच्या एवढं वाईट वाटतं ना. मी बी थर्डशिफ्ट करतो रे, मला माहिती कसं वाटतं. लय बेकार हाल होत्यात. त्यात शनिवार आणि आज रविवार, रविवार असून सुद्धा निम्मा रविवार हा झोपण्यातच जाणार आहे आज त्यांचा. बघा सोपं नसतंय या वाडीशीत काम करणं. त्यात थर्डशिफ्ट जर असली ना की बघा पोरांचे तोंड कशी पार कोण म्हटलं, पार म्हणजे पार कोण म्हटलं तर काय चेहऱ्यावर हास्य बिस्य काहीच राहिलं नाही. पार अशी सु- सुकलेलं फुल कसं असतंय तर झालंय. टवटवीत होईल आता थोड्या वेळ झोपल्यावर बिपल्यावर. बघू आता बस कधी यायची तिच्या आईला काय माहित. ह्यांची काय मध्ये मध्ये तिच्या आईला पस्तीसची अगरबत्ती. हा तिकडे बसची वाट बघत कवापासून थांबले. आले काय? आले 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 बाबा बस. आता पोहोचलो मी रेल्वे स्टेशन पर्यंत. ब्लॉग करायचा तुम्ही फुल फुल प्रयत्न करतोय, पण हे बसमध्ये असल्यामुळे कसं होतं, माझा आवाज कमी आणि बसचाच आवाज खंडी भरत नाही, त्यामुळं थोडंसं नर्वस फील होतंय. मी भरपूर प्रयत्न करतोय ब्लॉग करायचा. बस बीस जर बघितलं होय विषय एकशे वीस रुपयाच्या पासमध्ये अख्खं Pune फिरून काढा. पण मला आज थोडंसं काम आहे, एक दोन मिनिट भेटायचं. तो काहीतरी आता आयुष्यभर काम तर करू शकत नाही, पुढं पुन्हा तरी. आत्ता आलं, आता मी नाश्ता करतो काहीतरी, पोट पाण्याचं बघतो. भूक तर लय लागली आहे. सकाळी फक्त मी पाण्यावर निघलोय, रूममध्ये फक्त पाणी पिलंय सकाळी, त्याच्यावर निघालोय. आता इथं काहीतरी नाश्ता बिष्टा बघतो, भूक लागली काहीतरी खातो. वडापाव पोहे बिहे काय भेटतात का बघतो. आता एकाला विचारलं इथं तर म्हणलं पुढे भेटेल वडापाव. तर आत्ताच बोलला पुढे भेटेल वडापाव किंवा पोहे बिहे काहीतरी भेटतील. म्हणलं आता खातो बितो बघू काय होतंय. ही गाड्या बिड्या लय मरणाची याच्यात मध्ये तिच्या आईला. हे Pune मेट्रोच आहे सगळं, Pune मेट्रो आहे. पुण्याची एक वेगळीच मजा आहे. Pune या सिटीबद्दल बोलायचं म्हणलं ना, Pune हे आपल्या लाईफला, आपल्या आयुष्याला खूप स्मार्ट ठेवतं, खूप फास्ट ठेवतं. कारण की मी जिथनं बिलॉंग करतो ना तिथं सगळं स्लो स्लो चालतं, म्हणजे करूयात बघूयात असं. पण अं, पुण्यामध्ये तसं नसतं. पुण्यामध्ये पर डे व्यक्ती असा एक भेटतो की यार ही एक फील्ड आहे ह्याच्यात काहीतरी करता येईल, ती एक फील्ड आहे ह्याच्यात काहीतरी करता येईल. मग मी या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतो की आयुष्यातलं एक वर्ष तरी पुण्याला जायचं, कारण की त्यांनी आपल्या लाईफमधले गोल्स कळतात. मला देऊन गोल्स कळलं तो म्हणजे मनी मॅटर्स. आपल्या आयुष्यात खूप मनी मॅटर्स करतात. पैशाची खूप चणचण असते ना, तर पैशाची कशी व्यवस्थित पै पगार आलेला कसा व्यवस्थित वापरायचा, तिथून कसं बजेट करायचं हे कळतं. त्यामुळं पुण्यातलं खरंच सांगतो, प्रत्येक विद्यार्थी ना आपल्या आयुष्यामधलं तरी आपल्या आयुष्यामधलं एक वर्ष तरी पुण्याला द्यावं, आणि खरंच कळतं आपण अजून किती पाण्यात आहे ना, आपल्याला अजून किती काय करायचंय. तो मला आता बस भेटते का नाही, बस लागल्यात खंडीभर. चला मी जातो, माझी बस आता तिकडे वरती आहे, चला जातो. आणि तिथनं बघू आता ज्यावेळेला भेटायचंय तो भेटेल का नाही भेटेल हे बी मला काय माहीत नाही, पण बघू ट्राय करतो. तर मला जिथं जायचंय ना, ती पण बस चुकली राव आत्ता. आता पुढं बस भेटेल का नाही भेटेल तर इथं बघू, एक काका आहेत रिक्षावाले, त्यांना विचारतो बघू ते काय सांगतात, बस भेटेल का नाही भेटेल. तर काका सदाशिव पेठला बस आहे का?
सदाशिव पेठेत कुठे जायचं?
सदाशिव पेठेतच जायचं.
दत्त मंदिरापाशी सोडतो तुम्हाला, खालच्या चौकात जावं लागेल, शनिपारच्या चौकात.
किती लांब आहे इथनं?
तीन तीन एक किलोमीटर येईल तुम्हाला. तिथं सोडलं की जरा पुढे एक दोन चौक चालत जावं लागेल, वीस रुपये शेअरिंगमध्ये.
एस पी एम कॉलेज आहे तिथं, S P M English medium school. तुला पत्ता दाखवलं कळेल का?
अजून ॲड्रेस सांगा की सांग.
हा, पण एवढी एक गोष्ट चांगली वाटली मला, काय माहिती का, की बाबा इथल्या कुठल्याही व्यक्तीला तुला जर माहीत नसेल विचारलं ना तर सहकार्य करतात बरं का, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि दुपारचं तर तुम्ही पुणेकरांच्या नादी लागूच नका, दुपारचं पुणेकर निवांत झोपेच्या मूडला असतात आणि ते तुम्हाला काय सांगतील काही शक्यता नाही. ती पहिला सिग्नल सोडून दुसऱ्या सिग्नलला लेफ्ट मार, लेफ्ट का राईट, हा लेफ्ट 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 मार म्हणलेत, पण इथनं सगळी सदाशिव पेठच चालू आहे. आता बघू तिथं जाऊन भावाला कॉल करावा लागेल. उचलेल का नाही उचलेल काय माहित. हा, पण ह्या लक्ष्मी रोडला आहे ना, गणपती जेव्हा बसतात ना तेव्हा मिरवणुकी असल्या दाबात असतात होय भाऊ. गणपतीसाठी लय फेमस आहे सदाशिव पेठ आमच्या. माणसं अशी बघतात ना बेकार. ही माझ्या लाईफमधलं पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतो जवळ ना. आता काय घाबरायचं त्यात तेव्हा, तिथं कोण ओळखीचं आहे आपल्या, बघितलं तर बघितलं, काय करणार आहे. अशी टपरीचे बघतात ना मारता बाईलावानी, काही जग आखरीतच करतोय मी. लाज वाईट वाटतं रे. P N G brothers, Ashtekar brothers, असंच एक दिवस आपण बी मोठं काहीतरी करायचं. नुसतं बोलायचं नाही बरं का, करायचंय पण. त्यासाठी थोडं आत्ता जरा <clears throat> in process आहेत, बघू होईल. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साथ राहिली ना शंभर टक्के आपण करणार बरं, पण हळूहळू करणार आहे. काय लगेच जेब घ्यायची म्हणल्यावर प्रॉपरली माहिती पाहिजे ना त्या गोष्टीतली. माहिती नसेल तर काय करणार, काय नाही होऊ शकत. बघू.
अर्धवट माहितीने माणूस डुबतो बरं का, त्यामुळं कुठल्याही गोष्टीची फुल माहिती घ्या मगच त्यात उतरा. आलेल्यावर केला घर असं नका करू, त्यामुळे हाय नाही ती बी गमून बसायची काम आहे. बघू वैतागलं पार मी आता, माहिती का. इथं मॅपवर टाकतोय तर मॅपवर पण ती येईना, असं कुठलं खोपदडीचं काय माहिती. आणि तर रिक्षावाला विचार म्हणलं, रिक्षावाला म्हणते हॉटेलवाला विचार, हॉटेलवाला म्हणते रिक्षावाल्याला विचार. रिक्षावाला म्हणला आता ह्या रोडला असेल बघ म्हणला पुढं, आता बघतो आता माही असेल म्हणला, हायच म्हणला बी नाही. आता मला बी बघायला लागेल, आता विचारायला लागेल. आणि ते एका आजोबांना विचारलं की एवढं खडूस म्हातारं होतं ना, म्हणला मग आलाच कशाला. अहो बाबा मला माहीत असतं तर मी विचारलं असतं का तुम्हाला. एवढे बारके बारके रोड आहेत ना, नुसते बोळकांड बिळकांड आहेत, त्यामुळं मॅप पण गणतो तिथं माणूस काय चीज आहे. आता जा जवळजवळ आलो असं दाखवते मॅप तरी, लोकांना विचारते, लोक तर मलाच येड्यात काढतात. आधी तर आमच्या जिंदगीने आम्हाला येड्यात काढलेलं आहे, त्यात काय कमी आहे का? की तुम्ही आता येऊन आम्हाला येड्यात काढणार. आता सांगताय आता आता E S P M college आहे तर एस पी एम स्कूल आहे. ह्या शाळेला किती वेळ झाला मी शोधतोय. गाडी नाही आणण्याचा फायदा मला बरं झालं आत्ताच ना एखादी गाडी उचलली त्या नो पार्किंगमध्ये लावलेल्या माणसाने. त्यांना काय नुसते गाड्या उचलायच्यात, आपण कुठे ना कुठे जाऊन द्या, गेलं तिकडं आग लागली तिथं मला माझं शॉप सुद्धा जाऊन द्या. त्या भावासाठी किती जोमात कष्ट चाललेत नाही सांगू शकत. असं चला बघतो कुठे येतं. नोमवी विद्यालय मुलींची शाळा, कनिष्ठ विद्यालय लिहिलंय इथं, जाऊन द्या. हो चला let see, बघा कंटिन्यू ब्लॉग. मॅप बघू द्या मला आता कुठं जायचं अजून, मग मग ब्लॉगच्या नादात मॅप बी गेला आणि मी बी चुकलो मग, असं नको आहे. त्यामुळे नवीन नवीन माणसाला भेटायचा प्रयत्न करत जा. त्याने काय कुणास ठाऊक कुठला माणूस आपल्या लाईफमध्ये काय चेंज आणू शकतो. त्यामुळं बी पॉझिटिव्ह राहून प्रत्येक व्यक्तीसोबत बोलायचं, ज्याने त्या व्यक्तीपासून आपल्याला कुठल्या ना कुठल्या व्यक्ती, तुम्ही जर व्यक्तीला भेटला ना त्यापासून काही ना काहीतरी घ्यायचं शिकण्यासारखं शिकण्यासारखं. असं बघता आता इथनं लेफ्ट मारायचा बहुतेक, त्या सिग्नलपासून लेफ्ट मारायचा बहुतेक. बघू आता इकडे तरी असं गणपती बाप्पा असं रे बाबा. मॅप तर हाच रोड दाखवतोय. आता काय कुणास ठाऊक खरं आहे का नाही. आता त्या मॅपनी जर माझं शपथ पचकाव केला तर भाऊ आपण गुगलला मेसेजच करत असतोय आता, ही भगाच्या मॅप बंद करा नाही त्याच्यात सुधारणा तरी करा. हे असं कुठे असतंय का असं म्हणणार आहे. बघू आता तिथे गेलो ओके, गेलो ओके, नाही गेलो मग शिव्या. आपण तर आलो इथं, जिथं यायचं होतं तिथं, फक्त ज्याला भेटायचंय तो दादा तर काही नाही आपल्याला भेटू शकत असं वाटतंय. बघू तो आहे का नाही आहे दुकानावर. Let's see.
बेकार विषय झाला माझा. आता फक्त तो आहे का नाही आहे हे मला बघायचंय. बघू तरी पण गावतंय का नाही. आदित्य दादा असतं ना तर मग जाता आलं असतं. सॉरी, आदित्य दादा असता तर मग जाता आलं असतं, पण तो नाही ना आतमध्ये. आतमध्ये त्याचा मित्र आहे पुरी जिगरी, ते दोस्तीसाठी एक उदाहरण म्हणता येईल असतं ते विषय. तर नरू दादा आहे, पण नरू शेठ आहेत म्हणतात त्यांना, पण आदित्य दादा नाही ना, त्यामुळे आज जायची भीती वाटते मला, जाऊ का नको, जाऊ का नको. विषय हार्ड झाला. काय सीन होतं बघू, बघू जाऊ काय होते ते बघू, कसं काय होते. आदित्य दादा नाहीये पण नरू दादा आहे, बघू. इथून आदित्य दादा आपला ब्लॉग करत असतो. ह्यांना तुम्ही बघितलंच असेल दादाच्या ब्लॉगमध्ये, ह्यांना तुम्ही बघितलं असेल दादाच्या ब्लॉगमध्ये. त्यांचं नाव नरू दादा, तुम्ही आताच म्हणलं ना, पण आदित्य दादा तर काय नाहीये. बघू तो आहे का नाही कुठे. सातपुतेची मला खूप गोष्ट आवडली एक, की जे म्हणायचं ना आदित्य दादा आदित्य दादा, तर आदित्य दादा कोण आहे ना, तर आदित्य दादा सातपुते हे की इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती खूप मोठं इन्फ्लुएन्सर आहे आणि खूप मोठा व्यक्ती आहे. त्या व्यक्तीकडून मला एक म्हणजे त्या व्यक्तीला भेटलो मी तेव्हा मला एक गोष्ट त्याची पटली की माणूस कितीही मोठा श्रीमंत असू द्या, त्याची पाहिजे जमिनी पाहिजे. कारण की त्याची माझी दुसरी का तिसरी भेट असेल फक्त, पण आत्तापर्यंत आमची दोस्ती बऱ्यापैकी चांगली झाली आणि त्यांनी मला काही ना काही नवीन नवीन गोष्टी सांगितल्या की बाबा काय करता येईल काय नाही, हां काय करता येईल काय नाही. त्यांनी मला दोन चार गोष्टी चांगल्या चांगल्या सांगितल्या. तेव्हा मला त्या गोष्टी खूप मनाला भिडली की बाबा एवढा मोठा माणूस असून, एवढा मोठा असून सुद्धा तो माझ्याशी नम्रतेने मनात बोलला, त्याबद्दल खरं त्याला मानला पाहिजे. आणि त्याला मा-, त्याला भेटण्यामागचं कारण हे लवकर तुम्हाला सांगेल मी, फक्त थोडं दिवस थांबा. ज्यावेळेस माझा कार्यक्रम म्हणजे ज्यावेळेस माझं माझ्या मनात जे आहे ना ते मी लवकर तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. आणि हे सुद्धा त्यांनीच सांगितलं, त्यामुळं मला समजलं की आपण करू शकतो, करावं, बाकी काही नाही. आता त्याशी बोलणं झालंय माझं, त्याला यायला वेळ लागणार तो म्हणला, तर मग मी आता जातो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. मग चाललंय आता, झालं हळूहळू. लोक मी बघतो एकदम मंगळाजार तोंडाकडं. कधी ना माणूस बघितला ना, मी तरी आता ही सुरुवात केली, माझ्यापेक्षा कित्येक लोक भारी भारी बनवतात, तुम्ही त्यांच्याकडे पण असंच बघता.